नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा. आज श्रावण सोमवारचा पुन्हा रतन डोंगरे यांच्या किचनमध्ये एक साप निघलेला आहे. तर आपण बघूया कुठला आहे, काय
ऐक ना.
आहे का. श्रावण सोमवारचा आला तुमच्या घरी बूट राहू देऊ का?
हो ना. राहू दे ना.
स्वच्छ आहे आमचा बूट.
पिल्ले झाले वाटतं त्याचे.
दोन.
हो, एक पुढं बघा आता.
हो ना, दोन. हो, याच्यात गेला.
याच्यात नाही, त्याच्यात घुसला तो. त्यात पसारा बी.
बॅटरी आहे का एखादी?
हो हो.
बॅटरी.
हे इकडे, हे इथं चाललं, हे इथं एक आहे छोटा.
हा हा हा, अरे
आज काही टेन्शन नाही.
हा.
हे आहे गवत्या.
गवते.
चिमटा म्हणा की.
नाही नाही, काय नाही.
सर आपण खोलायला गेलो.
हे इथं
आला बाहेरच येतो तो.
हा, बाहेर बरं नाही.
बरणी पण ठेवली.
चालू ठेव.
इकडला उघड दरवाजा उघडा लागलेला आहे अलीकडचा.
एक तर दिसला ती बारीक मला दिसलेला.
एकच असेल तो.
नाही, अगोदर एक गेलेला आहे तो, ते मोठा आहे म्हणते. मग ते आत घुसला का?
इथे गेला का सर?
एका याच्या खाली पेपरच्या. अरे
आराम.
इकडं आला असेल तो.
हा, इकडे आलं. दुसरा बी वरती आताच.
बरं बरं, गवत्याचे ना ते.
हा, गवते.
आहे का
काय ते?
पलीकडे? हे सिलेंडरच काढून घ्या.
हा, सिलेंडर काढावं लागेल. इथे रेग्युलेटर काढावं लागेल अगोदर.
लॉक खाली करा सर पहिले मिनिट.
केलं ना.
कुठं गेलं ते अलीकडे आलं का? दमनवर आहे पसऱ्या मागं कुठं असेल ते.
तू सर.
पहिल्या गेलेले आहे. छोटा त्यातलं.
हे याच्यात टाका.
हे बरणी.
हा एक गवत्या साप आहे. अजून आहे असं काकू म्हणताय का? हाच होता?
नाही, मोठा दिसला मला.
नाही, मोठा आहे. अजून एक मोठा आहे.
बर, चला अजून बघूया.
तिने वेढा घातलेला बघितला.
हा ग्रीन कीलबॅक, इंग्लिशमध्ये याचं नाव ग्रीन कीलबॅक.
आरामशीर.
हा साप आहे, बिनविषारी साप आहे.
नाही, येत नाही तो बाहेर. गाव टाकून द्या तरी.
गोगलगाय, छोटे किडे, छोटे पक्षी हे या सापाचे मुख्य खाद्य आहे.
हो ना.
एकच साप या घरात होता. काकूंना वाटले की दोन होते.
साप आत्ता आपण रतन डोंगरे यांच्या घरी किचनमध्ये सापडलेला आहे. हा पण सुंदर साप आहे. याच्यावर माने लहान जेव्हा असतो तेव्हा मानेवर काळा डॉट असतो आणि जसा जसा हा साप मोठा होतो तसा तसा हा डॉट पूर्ण निघून जातात व पूर्णपणे हिरवागार हा साप होतो. असा दिसायला सुंदरसा हा साप आहे. यालाही आपण याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये सोडून देऊ. हा गवत्या साप, बिनविषारी साप आहे हा. तर धन्यवाद मित्रांनो, आपण या सापाला सोडून दिलेला आहे. नक्कीच त्याचा जीव वाचवलेला आहे. आज श्रावण सोमवार आणि रक्षाबंधनचा दिवस आहे. दोन साप आपण आता रिलीज केलेले आहेत. धन्यवाद.